नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदूंच्या इतिहासातील सहा सोनेरी पानं शोधून काढली होती आणि त्या सहा सोनेरी पानांवर त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं. पुस्तकाचं नावच सहा सोनेरी पानं होतं. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्या निमित्ताने आपण हिंदवी स्वराज्यातली सहा सोनेरी पानं शोधून काढलेली आहेत आणि या सहा सोनेरी पानांवर आपण एक छोटीशी व्हिडिओ सिरीज केलेली आहे, जी एकोणीस फेब्रुवारीपासून पुढे सहा दिवस सलग चालवली जाणार आहे. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील, मराठ्यांच्या इतिहासातील ही सहा सोनेरी पानं कोणीही चुकवू नाही, आवर्जून बघावी अशीच आहेत. आपल्याला विनंती, आवर्जून हे सहा व्हिडिओ आपण बघा. धन्यवाद.